उभ्या करा झेंडेवाले. नाना कोणाची बैल झोपायची असेल, काय करायचं असेल, ड्रायव्हर यायचा असेल त्याचं तो बघल, तुम्ही गाड्या सोडा. जेवढ्या उभ्या दिसत्यात तेवढ्या गाड्या सोडा. सुटला पहिला गट सुटला आणि मैदानाला सुरुवात झाली. जय हनुमान केसरी आणि पहिल्या गटातील पहिला या ठिकाणी मानकरी कोण होणार? चार गाड्या पळतायत, चौघांचा सुद्धा कसपणा लागलाय. जिगरबाज बैला आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकींचा खेळ पाहायला मिळतोय. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर आणि डोळ्याचा पारणा फिटणारी लढत झाली पहिल्या गटात.
तीन गाड्यात अटी तटीची लढत झाली. निकाल गेलाय कॅमेऱ्याकडे, कॅमेऱ्याचा आधार या ठिकाणी घेतला जातोय. होय, गाड्या सोडून येणार या बाहेर नाही, या माग दोन वळाय घ्या नाना, दोन लावून घ्या. वळा दुसरा गट वळा.
पहिल्या गटात या ठिकाणी लढत पाहायला मिळाली. गट क्रमांक 1 चा निकाल, निकाल आणि निकाल. पहिल्या गटात डोळ्याचं पारणं फिटणारी लढत झाली आणि पहिल्याच गटाला या ठिकाणी सामना देण्यात आलेला आहे. तास क्रमांक 4 मधून पलगाडी लक्ष्मी माता प्रसन्न श्रीरंग सुकुंडे आंबवडे आणि तास क्रमांक 5 मधून पलगाडी सोमेश्वर प्रसन्न बाळवा प्रसन्न शिवारुद्रा फॅन्स क्लब निंबूत या दोन गाड्यांना या ठिकाणी सामना निकाल देण्यात आला. विजय बैलगाडी मालकांचं, त्यावरती बसणाऱ्या चालकांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. आंबवडेकर आपण या ठिकाणी स्टेज पशी यायचं आहे.
होय, गाड्या सोडून येणार, बाहेर नाही याओ.